नमस्कार मित्रांनो, Swamiraj Infotech चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल सुतार. सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची योजना घेऊन आलो आहे, ते म्हणजे शेतकरी बांधवांसाठी नाविन्यपूर्ण ठरणारी योजना म्हणजेच पशुसंवर्धन विभागाअंतर्गत आता शेतकरी बांधवांसाठी पुरविण्यात येणाऱ्या गायी असतील, म्हशी असतील, कुक्कुटपालन असेल, शेळी असेल, मेंढी असेल, बोकड असतील, तर आपण या योजनेच्या माध्यमातून हा लाभ घेऊ शकतो. तर यासाठी शेतकरी बांधवांकडे गरजेचं आहे ते म्हणजे Aadhaar card, ration card, bank passbook, passport photo, सातबारा, खाते उतारा, तर या शेतकरी बांधवांकडे असायचं गरजेचं आहे. जर तुम्ही भूमिहीन असाल तरी देखील तुम्ही हा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आपल्याला गुगलवर यायचं आहे आणि गुगलवर आपल्याला टाकायचं आहे A H dot maha B M S हे टाकून आपल्याला त्या एक नंबरच्या वेबसाईटमध्ये आपल्याला जायचं आहे. तर पशुसंवर्धन विभाग आपल्याला आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल आणि त्यासाठी तुम्हाला इथे तुम्हाला तीन रेषा दिसत आहेत, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला अर्जदार नोंदणी हे तुम्हाला ऑप्शन येणार आहे. तर कुठल्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे किंवा केलेले अर्ज असतील ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्याला अर्जदार नोंदणी करायची आहे. तर अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या लक्षात घ्यायच्या. तुम्हाला जर लाल स्टार दिसत असेल तर तिथे तुम्हाला पूर्णपणे माहितीही भरायची आहे. अर्जदाराचे वय कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असावे. एक आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल याची देखील तुम्हाला नोंद घ्यायची आहे. अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदाराने स्वतःचा वापरात असलेला मोबाईल किंवा नंबर भरणे आवश्यक आहे व दिलेला मोबाईल नंबर व अर्जाची सद्यस्थिती एस एम एसद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल. मोबाईल नंबर एकदा जतन केल्यानंतर तो पुढील प्रक्रियेत बदलता येणार नाही याची तुम्ही नोंद घ्यावी. अर्जदार अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातील असल्यास त्यास जात प्रमाणपत्र आहे का या प्रश्नास होय म्हणणे गरजेचे आहे व जात प्रमाणपत्र सक्षम प्राधिकरणाचे सादर करणे बंधनकारक आहे. राशन कार्डनुसार नमूद सदस्यांची नावे, संख्या तसेच आधार कार्ड नंबर माहिती अचूक नोंदवावी. कुटुंबातील एकाच व्यक्तीस या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. माहिती पूर्णतः खरी असावी. माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास आपली निवड रद्द करण्यात येईल याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. अर्जदाराचा फोटो हा ऐंशी के बीपर्यंत असावा.
तो J P G, J P G, J P E G, G A P, P N G या प्रकारात तो फॉर्मॅटमध्ये असला पाहिजे. अर्जदाराची स्वाक्षरी ही चाळीस के बीपर्यंत असायला पाहिजे. तसेच J P G, J P E G आणि पी एन जी स्वरूपात ते असायला पाहिजे. तर बघा मित्रांनो, अशी अर्ज अर्जदाराला नोंदणी करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या बाबी होत्या. तर आता आपण आपला अर्ज भरायला सुरुवात करणार आहोत. तर बघा, इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. इथे वय टाकायचं आहे. इथे अर्जदाराचं पहिलं नाव, वडिलांचं किंवा पतीचं नाव आणि आडनाव हे टाकल्यानंतर तुमचं लिंग तुम्हाला निवडायचं आहे. तुम्ही पुरुष आहात किंवा स्त्री आहात किंवा इतर दोघांपैकी कोणी नसाल तर इतरवर तुम्ही क्लिक करायचं आहे. इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर सध्या चालू स्थितीत जो असेल तोच टाका, कारण की तुम्हाला वेळोवेळी व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला मेसेजेस येत राहतात. तसेच तुम्हाला ईमेल I D टाकायची आहे, तुमचा असेल तर, नसला तरी काही अडचण नाही. तुमचा जिल्हा निवड जिल्हा निवड करायचा आहे. जिल्हा निवड केल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे आणि तुमचं गाव निवडायचं आहे. त्यानंतर तुमचा जात प्रवर्ग जात प्रवर्ग तुम्हाला निवडायचा आहे. तुम्ही कु-, कुठल्या कास्ट कॅटेगरीमधून येता. तुमचं जात प्रमाणपत्र असेल तर होय म्हणायचं आहे, नसेल तर तुम्हाला नाही म्हणायचं आहे. दिव्यांग प्रवर्गातून जर तुम्ही अर्ज करत असाल तर तिथं होय, नसाल तर नाही म्हणायचं आहे. तसेच तुम्हाला दारिद्र्यरेषेखालील असाल तर होय, नसाल तर नाही म्हणायचं आहे. तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे, तुम्ही शिक्ष-, शिक्षण घेतले नाही किंवा तुम्ही प्राथमिक शिक्षण घेतले आहे, तुम्ही माध्यमिक शिक्षण घेतले आहे, उच्च माध्यमिक, व्यावसायिक पात्रता किंवा पदवीधर यापैकी तुमचं शिक्षण जे घेतलं असेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर न-, नजीकच्या तीन महिन्यातील आठ क्षेत्र, ज-, तर तुमचं आठ क्षेत्र असेल तर हेक्टरमध्ये भरावे. तुमचं राशन कार्ड असेल, राशन कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुमचं बँकेचं पासबुक ज्या तुमचं बँकेचं अकाउंट ज्या, अ, बँकेत असेल तर तो अकाउंट नंबर, बँकेचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. इथे तुमचा अकाउंट नंबर म्हणजेच तुमचा खाते क्रमांक टाकायचा आहे. इथे तुमच्या बँकेचा I F S C code तुम्हाला व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे आणि तुमच्या बँकेची शाखा निवडायची आहे. म्हणजे तुमची बँकेची शाखा ज्या गावामधून असेल किंवा ज्या शहरातून असेल तर तिथे तुम्हाला शाखा ही निवडून घ्यायची आहे. आणि इथे तुमचा फोटो, अर्जदाराचा फोटो हा ऐंशी के बीपर्यंत असणं बंधनकारक आहे. तो J P G, J P E G किंवा पी एन जी या फॉर्मॅटमध्ये असणं महत्त्वाचं आहे. तसेच अर्जदाराची स्वाक्षरी आहे ती चाळीस के बीपर्यंत असणं गरजेचे आहे. ती J P G, J P E G किंवा पी एन जी या स्वरूपात असणं गरजेचं आहे. तर इथे तुम्हाला निवड करून अपलोड करून द्यायचं आहे. तर ही झाली अर्जदाराची माहिती. त्यानंतर तुम्हाला यायचं आहे अर्जदाराची कौटुंबिक माहिती आपल्याला भरायची आहे. म्हणजेच कौटुंबामध्ये आता बघा तुमच्या कौटुंब संख्या किती आहे, सदस्य संख्या. जर तुमच्या रेशन कार्डवर दोन, तीन, चार, पाच जी असेल तुम्हाला ती संख्या इथे टाकायची आहे. तर त्यापैकी जर दोन पुरुष असतील तर इथं दोन पुरुषच्या ठिकाणी दोन टाकायचं आहे आणि स्त्री स्त्रीच्या ठिकाणी जेवढे असतील तेवढे टाकून तुम्हाला एकूणचा आकडा तसेच त्यांचे आधार कार्ड नंबर, त्या सदस्याचे नाव, तर पुरुष आहेत, स्त्री आहेत किंवा इतर असेल तर ते टाकून घ्यायचं आहे आणि त्यांचं वय त्यांच्यासमोर तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर नियम व अटी, वरील भरलेली माहिती पूर्णतः खरी आहे, यामध्ये कोणतीही माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास माझी निवड रद्द होण्यास मी जबाबदार आहे. तर असं तुमच्यासमोर एक अट आणि नियम दिले आहे, तर ते तुम्हाला मान्य आहे असं करून तुम्हाला पुढे चला या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, वरील मा-, वरील माहिती भरल्यानंतर तुम्हाला पुढे चला या बटनावर क्लिक करून तुम्हाला अशी माहिती ओपन होणार आहे आणि ते तुम्हाला सर्व एकदा व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. आता तुमचं सर्व माहिती व्हेरीफाय केलं गेल्यानंतर तुम्हाला जतन करा हे ऑप्शन तुम्हाला जर बरोबर माहिती असेल तर जतन करा हे तुम्हाला करायचं आहे आणि जर तुम्हाला बदल करायचा असेल तर ते तुम्हाला तुम्ही तिथं ऑप्शन बदल करून तुम्ही इथे काही चुकीचं असेल ते देखील तुम्ही बदल करू शकतात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचं आपली नोंदणी यशस्वीरित्या झाली आहे. आता आपण योजनेसाठी अर्ज करू शकता. तर तुमची माहिती, तुमच्या कुटुंबाची पूर्ण माहिती इथे भरल्यानंतर तुमच्यासमोर असा ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला ओके असा ऑप्शन येईल आणि त्यानंतर तुम्हाला पुढे चला इथे क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला तर हा तुमचा मागचा फॉर्म आहे. तर खाली आल्यानंतर तुम्हाला कोणत्या योजनेसाठी अर्ज करावायचा आहे तर त्यासाठी राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, राज्यस्तरीय योजना हजार मांसल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे, तलंगा गट वाटप करणे, राज्यस्तरीय योजना एकदिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लांचे गट वाटप करणे. तर या प्रकारे तुम्हाला कुठल्या योजनेसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे आता राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे, दहा शेळी आणि एक बोकडसाठी ही योजना आहे. ते तुम्हाला अर्जदार महिला बचत गटाचे सदस्य आहे का, सदस्य असेल तर हो म्हणायचं आहे, नसेल तर नाही म्हणायचं आहे. अर्जदार भूमिहीन आहे का, तुमच्याकडे जर जमीन असेल तर हो, नसेल तर तुम्हाला इथे नाही म्हणायचं आहे. अर्जदाराकडे एक हेक्टरपर्यंतचे अत्यल्प भूधारक आहे भूधारक आहे का, जर तुम्हाला एक हेक्टरपर्यंत जमीन असेल तर होय म्हणायचं आहे, नसेल तर तुम्हाला इथे नाही म्हणायचं आहे. एक हेक्टर दोन हेक्टरपर्यंत अल्पभूधारक असेल तर हो, नसेल तर तुम्हाला नाही म्हणायचं आहे. दारिद्र्यरेषेखाली जर तुम्ही असाल तर इथं हो, नसाल तर नाही म्हणायचं आहे. अर्जदार हा सुशिक्षित बेरोजगार आहे का, म्हणजे तुमचं शिक्षण होऊन तुम्ही घरी जर असाल तर हो, तुमचं शिक्षण जर तुम्ही काही काम करत असाल तर नाही म्हणायचं आहे. आणि जर तुम्ही सुशिक्षित बेरोजगार असाल तर तुमचं स्वयंरोजगार केंद्रात तुमची नोंदणी झालेली असेल तर तुम्हाला इथं तुमचा नोंदणी क्रमांक देखील टाकायचा आहे. अर्जदाराकडे अर्जदाराकडे चारा पिके घेण्यासाठी सिंचन व्यवस्था आहे का, अर्जदाराकडे चारा पिके घेण्यासाठी सिंचन व्यवस्था आहे का? तुमच्याकडे जर एखादी जमीन असेल किंवा शेती असेल तर ते तुम्हाला सिंचन व्यवस्था असेल तर असेल तर हो, नसेल तर तुम्हाला नाही म्हणायचं आहे. अर्जदाराकडे सध्या उपलब्ध असलेल्या पशुधनाचा तपशील. संकरित गाय तुमच्याकडे आहेत का?
Incoming call from Umesh Clark identify.
इथे आता तुम्हाला माहिती भरायची आहे. संकरित गाय तुमच्याकडे आहे का? असेल तर एक, दोन, तीन, चारपैकी तुम्हाला तिथे आकडा टाकून घ्यायचा असेल. नसेल तर तुम्हाला शून्य, देशी गाय शून्य, म्हैस वर्ग असेल वगैरे तुमच्याकडे असतील तेवढे तुम्हाला टाकून तिथे तुम्हाला आकडे भरून घ्यायचे आहेत. तर बघा मित्रांनो, इथे तुम्हाला एक प्रश्न विचारला गेला की तो अर्जदाराकडे शेळ्या मेंढ्यांसाठी वाडा उपलब्ध आहे का? तुम्हाला जर शेळ्या किंवा मेंढ्या भेटल्या तर तुमच्याकडे वाडा उपलब्ध असेल तर होय म्हणायचं आहे, नसेल तर तुम्हाला नाही म्हणायचं आहे. अर्जदाराकडे वाडा असल्यास प्रकार कोणता आहे? कच्चा बांधकामाचा आहे किंवा पक्क पक्क बांधकामाचा आहे, गवती छपराचा आहे किंवा वाडाच नाही आहे, ते तुम्हाला एका ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अर्जदाराकडे शेळी मेंढी पालनविषयक प्रशिक्षण घेतले आहे का? तुम्ही प्रशिक्षण घेतले असेल तर हो, नसेल तर तुम्हाला नाही म्हणायचं आहे. जर तुम्ही प्रशिक्षण घेतलेले हो म्हण म्हटले तर तुम्हाला प्रशिक्षणाचे तुम्हाला इथे नाव टाकायचे आहे. अर्जदार हिस्सा स्वतः उभा करणार आहे अथवा बँकेचे कर्ज घेऊन स्वहिस्सा उभा करणार आहे. जर तुम्ही बँकेचं कर्ज घेत असाल तर इथं बँक नाव टाकायचं आहे आणि स्वतः जर तुम्ही अर्धा हिस्सा देत असाल तर तिथे तुम्हाला स्वतः म्हणायचं आहे. कर्ज घेत असल्यास बँकेचा तपशील होय तर तुम्हाला तिथे बँक, जर तुम्ही कर्ज घेत असाल बँकेकडून तर तुम्हाला तिथे बँकेचं नाव व शाखा इथे तुम्हाला टाकून द्यायची आहे. मागील तीन वर्षात मी किंवा कुटुंबातील कोणत्या व्यक्तीने शासकीय पशुधन वाटपाच्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का? जर तुमच्या कुटुंबात कोणी योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला होय म्हणायचं आहे आहे आणि जर नसेल तर नाही म्हणायचं आहे. जर तुमचा लाभ कोणी घेतला असेल तर त्यापैकी योजनेचा लाभ घेतला आहे तिथे तुम्हाला तपशील द्यायचा आहे. संकरित गाई किंवा म्हशीचं वाटप करणे याच्यापैकी घेतला आहे का? शेळी मेंढी गट वाटप करणे याच्यापैकी घेतला आहे का? किंवा मांसल कुक्कुट पालन करणे, जिल्हा वार्षिक योजना दुधाळ गट, जिल्हा वार्षिक योजना यापैकी जर एखादी योजनेचा लाभ घेतला असेल तर तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती शासकीय निमशासकीय संस्थेत किंवा सेवानिवृत्त वेतनधारक तसेच कुटुंबातील कुणीही व्यक्ती राज्य केंद्र शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य किंवा पदाधिकारी लोकप्रतिनिधी आहे का? जर तुमच्या कुटुंबात कोणी असेल तर हो, नसेल तर तुम्हाला नाही म्हणायचं आहे. एक मे दोन हजार एक नंतर तिसरे अपत्य जन्मलेले आहे का? जर तुमच्या घरात एक मे दोन हजार एकच्या आधी जर तिसरं अपत्य चौथं अपत्य असेल तर तुम्हाला काही अडचण नाही, परंतु एक मे दोन हजार एक नंतर जर तुमच्या घरी तिसरं अपत्य जन्माला आलं असेल तर तुम्हाला तिथे होय म्हणायचं आहे, नसेल तर तुम्हाला नाही म्हणायचं आहे.
अर्जदार हा महापालिका, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, कटक मंडळे किंवा नगरपंचायतचा र रहिवासी आहे का? जर होय राहत असाल तर होय, राहत नसाल तर नाही म्हणायचं आहे. या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास मंजूर दिनांकापासून एका महिन्याच्या कालावधीत शेळी मेंढी गट खरेदी करण्याची हमी मी देत आहे. जर बँकेच्या कर्जाची गरज असल्यास बँकेकडून कर्ज मंजूर करून घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. अनुदानाची रक्कम मला थेट अनुदान स्वरूपात गटाची खरेदी झाल्यानंतर माझ्या बँक खात्यावर जमा केले जाणार याची मला पूर्ण कल्पना आहे. तर बघा, या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास, जर तुमचं प्रकरण हे मंजूर झालं तर मंजूर दिनांकापासून एका महिन्याच्या कालावधीत शेळी मेंढी गट खरेदी करण्याची तुम्हाला हमी द्यायची आहे, तुम्हाला ते स्वतःहून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बँकेच्या कर्जाची गरज असली तर बँकेकडून कर्ज तुम्हाला ही स्वतःहून मंजूर करून घ्यायचं आहे आणि त्या अनुदानाची रक्कम तुम्हाला थेट अनुदान स्वरूपात गटाची खरेदी झाल्यानंतर तुमच्या बँकेच्या खात्यात ती रक्कम तुम्हाला जमा होणार आहे याची तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे. जर तसं असेल तर हो, नसेल तर तुम्हाला इथे नाही म्हणायचं आहे. तर नियम व अटी आहेत त्या तुम्हाला व्यवस्थितरित्या वाचून घ्यायच्या आहेत आणि त्या नियम व अटी तुम्हाला वाचून झाल्यानंतर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि पुढे चला या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, पुढे चला या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा पूर्ण भरलेला फॉर्म हा तुमच्यासमोर ओपन होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला जर काही बदल करायचे असतील तर बदल करा बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जर तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला वाटला की बरोबर भरलेला आहे तर तुम्हाला जतन करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कुठलाही प्रकारचा बदल करता येणार नाही. एकदा माहिती जतन केल्यानंतर त्यात कुठलाही बदल करता येणार नाही. अर्ज भरताना पूर्वी दिलेल्या माहितीचा अंतिम सहमती झालेली असल्यास जतन करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे व माहितीमध्ये बदल करायचा असल्यास बदल करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला मान्य असेल तर तुम्हाला हो असं तुम्हाला या बटनावर क्लिक करायचं आहे आणि जतन करा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्राप्त झालेल्या अर्जाची माहिती म्हणजे तुम्हाला तुम्हाला तुमचा अर्ज क्रमांक, अर्जदाराचे नाव, मोबाईल नंबर, आधार नंबर, अर्ज दिनांक व वेळ हे तुमच्यासमोर सर्व अशी माहिती ओपन होईल व तुम्हाला तुमच्या जर तुमची निवड झाली तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक एस एम एस येणार आहे आणि त्यानंतर तुमची पुढची प्रक्रिया होणार आहे. तर मित्रांनो, या प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने आपण हा फॉर्म भरलेला आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.